नमस्कार, संध्यास किचनच्या आजच्या भागामध्ये मी संध्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या या भागामध्ये मी तुम्हाला दीपावली स्पेशल पातळ पोह्यांचा चिवडा कसा करायचा ते सांगणार आहे. हा चिवडा करताना मी खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, जेणेकरून तुमचा जो चिवडा आहे तो आकसणार नाही आणि शेवटपर्यंत छान असा कुरकुरीत राहील. तर यामध्ये मी एक वस्तू वापरलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तर इथे असे पातळ पोहे मिळतात, त्याचा आपल्याला चिवडा करायचा आहे. पोह्यासाठी जे आपण जाड पोहे वापरतो ते न वापरता असे पातळ पोहे इथे आपल्याला चिवड्यासाठी वापरायचे आहेत. आता हे जे पोहे आहेत ते आपल्याला चांगले चाळून घ्यायचे आहेत आणि पाकडून घ्यायचे आहेत, म्हणजे काही घाण, वाळू, माती असेल तर ती निघून जाईल. त्यामुळे आपण हे स्वच्छ असे चाळून घेऊयात. तर असे मी अर्धा किलो पोह्याचा चिवडा बनवणार आहे. तर असे सगळे पोहे चाळून घेतलेले आहेत. तर पुढची प्रोसेस बघूया. सगळ्यात आधी आपल्याला एक कढई गॅसवरती ठेवायची आहे आणि ती तापवून घ्यायची नाही, तर त्याच्या आधीच आपल्याला हे पोहे कढईमध्ये टाकायचे आहे. लक्षात ठेवा, जर तुम्ही कढई तापवून घेतली आणि नंतर पोहे त्यामध्ये टाकले तर पोहे आकसू शकतात, त्यामुळे कढई थंड असतानाच त्यामध्ये पोहे टाकावेत. आता यामध्ये एक चमचाभर मीठ टाकायचं आहे. इथं मीठ टाकणं खूप महत्त्वाचं आहे, कारण मिठामुळे हे पोहे अजिबातच आकसत नाही आणि छान असे प्लेन राहतात. त्याचबरोबर चिवडा पण आपला कुरकुरीत होतो. तर असं एक मिनटं फक्त आपल्याला मंद आचेवरती हे पोहे मुठशेखे असे भाजून घ्यायचेत. मुठशेखे म्हणजे काय, तर हातात जर घेतले तर आपल्या हाताला चटका लागत नाही, अशा पद्धतीने हे मुठशेखे असे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, पोहे छान भाजून झालेले आहेत, छान असे ते कुरकुरीत पण झालेले आहेत. तर आता पुढची तयारी म्हणजे तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं. त्यामध्ये आता शेंगदाणे तळून घेऊया. साधारणपणे एक वाटी शेंगदाणे मी इथे घेतलेले आहेत. शेंगदाणे तळले कसे ओळखायचे, तर त्याचं जे साल आहे ते थोडंसं निघतं आणि सुगंधही छान येतो आणि रंगही छान असा तांबूसर येतो. आता त्यानंतर एक वाटी खोबऱ्याचे काप इथे आपण तळून घेऊया. खोबऱ्याचे काप देखील आपल्याला छान असे ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर हे पण आपण काढून घेऊया. लक्षात ठेवायचं, कोणतेच जिन्नस इथे करपू द्यायचे नाहीत, त्यामुळे चिवड्याचा जो स्वाद आहे तो बिघडतो. आता एक वाटी डाळ घेतलेला आहे. आता हे डाळ देखील आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, डाळ हे भाजलेलंच असतं, त्यामुळे खूप वेळ तळून घ्यायची गरज नाही. थोडेसे तळत आले की लगेचच डाळे काढून घ्यावेत. त्याचबरोबर एक वाटी इथे वाळवून घेतलेला, स्वच्छ धुवून आणि नंतर वाळवून घेतलेला कढीपत्ता मी वापरलेला आहे. जर तुम्ही फ्रेश कढीपत्ता वापरणार असाल तर थोडासा जास्त वेळ त्याला तळून घ्या, म्हणजे त्यामधला ओलसरपणा निघून जाईल आणि चिवडा नरम पडणार नाही. इथे मी वाळवून घेतलेला कढीपत्ता घेतल्यामुळे लगेचच तो तळला गेलेला आहे आणि अजिबातच मॉइश्चर त्यामध्ये राहिलेलं नाही. तर कढीपत्ता देखील आपण असा तळून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे 7-8 मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहे आणि ते पण तेलामध्ये आपण चांगले तळून घ्यायचे आहेत. मिरचीमध्ये पण ओलावा असतो, त्यामुळे लक्षात ठेवायचे पूर्णपणे त्यामधलं मॉइश्चर किंवा ओलावा जाईपर्यंत आपल्याला मिरच्यांचे तुकडे तळून घ्यायचे आहे, नाहीतर जो चिवडा आहे तो नरम पडतो. आता मिरचीचे जे तुकडे आहेत ते पण आपण चांगले तळून घेतलेले आहेत आणि सगळा ओलावा निघून गेलेला आहे. आता पुढे म्हणजे यामधलं थोडंसं तेल मी काढून घेतलेलं आहे, कारण एवढं तेल आपल्याला चिवड्यासाठी लागणार नाही. त्यामध्ये 2 टेबलस्पून मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि नंतरच आपल्याला जिरे टाकायचे आहे. जिरे पण चांगलं फुलू द्यायचं आहे, तरच ही फोडणी छान खमंग बसते. आता पुढे म्हणजे एक मोठा चमचा भरून हिंग आपण टाकायचा आहे. लक्षात ठेवायचे, ही फोडणी आपल्याला करपू द्यायची नाही. अगदी मंद आचेवर तुम्ही केलीत तरी चालेल. त्याचबरोबर यामध्ये आपण टाकणार आहोत हळद. हळद टाकताना गॅस मंद करावा, म्हणजे हळद करपणार नाही, काळी पडणार नाही. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवा, पोहे भाजताना देखील मीठ टाकलेलं होतं. आता फोडणी आपण या निवडलेल्या पोह्यांवरती ओतून घेतलेले आहे आणि हे सगळे तळलेले जे जिन्नस आहेत ते पण आपण या पोह्यांवरती ओतून घेऊया. आता अगदी हलक्या हाताने आपल्याला हे जे पोहे आहे त्यामध्ये ही फोडणी आणि बाकीचे तळून घेतलेले जिन्नस मिक्स करायचे आहेत. खूप जर तुम्ही प्रेस करून हे मिक्स केले तर पोहे तुटू शकतात. अगदी तुम्ही हाताने देखील मिक्स करू शकता. सगळ्यात शेवटी अर्धा चमचाभर पिठी साखर इथे मी टाकलेली आहे. पिठी साखरेमुळे अगदी हा जो चिवडा आहे खमंग लागतो आणि चवीला खूपच छान लागतो, त्यामुळे पिठी साखर स्किप करू नका. आता पुन्हा आपण हा एकजीव करून घेऊयात.
इथे तुम्ही हाताने मिक्स करून घेतलात तरी चालू शकते. तर अशा पद्धतीने खूपच सोप्या पद्धतीने मी इथे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पोह्याचा चिवडा कसा बनवायचा ते सांगितलेलं आहे आणि अशा काही टिप्सही दिलेल्या आहेत ज्यामुळे तुमचा पोह्याचा चिवडा जो आहे तो कधीच नरम पडणार नाही आणि आकसणार देखील नाही. तर अशा पद्धतीने आपण हा चिवडा तयार करून घेतलेला आहे. चवीला तर हा चिवडा अतिशय भन्नाट लागतो. नक्कीच ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी ट्राय करून बघा आणि या दिवाळीला असा पोह्यांचा चिवडा नक्की करून बघा. त्याचबरोबर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत ही शेअर करा आणि रेसिपीला लाईक करायला विसरू नका.